Audio Jungle. Audio Jungle.
Joint CP आणि आमचे ॲडिशनल CP crime आणि इतर अधिकाऱ्यांना शी माझी बोलणी झालेली. तसेच काल रात्री आपला जे ग्रुप आहे त्यांनाही आम्ही सांगितलेलं आहे कसे आपली तयारी राहील. म्हणजे आमच्या झिरो टॉलरन्स याच्यावरही आहे. याच्यात आम्ही लिहिलेलं आहे की झिरो फॅटॅलिटी, झिरो स्टॅबिंग आणि झिरो इंजरी असा आपला एक मोटो आपण ठेवलेला आहे. आणि हेतू एक हेच आहे की कोणालाही कुठल्याही प्रकारची इजा होऊ नये, ॲक्सिडेंट्स वगैरे होऊ नये आणि दारू पिऊन हाईमध्ये गेल्यानंतर कंट्रोल आपला जातो आणि काहीतरी मित्र मित्र बसलेले, जे आत्तापर्यंत आपण पाहिलेलं आहे बॉडी इंजरीज किंवा मर्डर्समध्ये दारू जो आहे तो एक मेन इश्यू दिसतो आहे. केसेसमध्ये बघितलं तर मित्र मित्र बसलेले, दारू पिले आणि एकने दुसऱ्याच्या मर्डर केला किंवा त्यांच्याकडे की तू माझ्याकडे का बघितलं आणि दारूच्या नशेत असंही केलेलं आहे. म्हणजे दारू जे आहे त्याच्यावर कंट्रोल करण्याची आणि दारू पिऊन कोणीही गाडी वगैरे चालू नये. तसेच आपण नोटीस पण देतो आहे रेस्टॉरंट्स, बार्स वगैरेला की कोणीही जर आतमध्ये काय भांडण झाली कुठे दारू पिऊन तर त्याच्याबद्दल आम्हाला माहिती देणे. कोणी जर दारू पिऊन गाडी चालवतो आहे, तुमच्याकडून पिऊन बाहेर निघतो आहे, तर त्याची माहिती आम्हाला दिली पाहिजे. तसेच कोणीही विदाऊट परमिट दारू घेऊ नये, हे आपण सगळे इन्स्ट्रक्शन्स बार्स आणि यांना देतो आहे. तसेच आमची जे पोलीस आहे त्याचे ट्रॅफिक पोलीस आणि लोकल पोलीस हे मिळून नाकाबंदी आजपासूनच आपण करतो आहे. आज 4:30पासून आपण नाकाबंदी लावणार आहे बॅरिकेड्स ठेवून आणि ब्रेथ ॲनालायझरचा वापर करून आणि जास्तीत जास्त जे आहे आपण लोकांपर्यंत मेसेज पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय की कोणीही दारू पिऊन किंवा नशेत बाहेर अननेसेसरी हे करू नये आणि याच्यामुळे काय भांडण होतात आणि नंतर कुठलीही परिस्थितीपर्यंत लोक पोहोचतात. मग असं काय होऊ नये हे आमच्या हेतू आहे. तो एक दुसरा 31 बद्दल आपल्याला सांगायचं होतं. काही लोकांनी प्रश्न विचारला की जे काल मर्डर जे झालेले आहे त्याच्याबद्दल, त्याच्यात जो एक मर्डर झालेले आहे त्याच्यात तो माणूस जो आहे त्याच्या जे मेंटली डिस्टर्ब तो होता आणि त्याचा व्हिडिओ पण त्यासारखा आमच्याकडे आहे, ज्याच्यात तो म्हणतोय की त्याला विचारा जो मेलेला ऑलरेडी आणि तो का वारला त्याला तो कळत नाही. आणि ते आता आपण मेडिकल त्याचे जातोय, सायकॅट्रिस्ट किंवा जे त्याचे हे असतो तर त्या, आणि तो एकदम हीट काय त्याच्यात रोष वगैरे काय दिसलेला नाही आहे किंवा तो असं त्यांनी कुठलाही सांगितलेलं नाही आहे. दुसरं जे मर्डर आहे कालच्या तहसीलमध्ये जे झालेले आहे त्याच्यातही त्यांनी काही पैसे घेतले होते आणि ते पैसे परत केले नाही आणि भांडण त्यांची झाली, शिवीगाळ झाली आणि त्याच्यात जे आहे हे मर्डर्स दोन झालेले आहे. तर हे आहे. आणि याचे नंतरचे पण जसं कळमनावाला जे झालेले आहे त्याच्यात छेड आणि तो बल्लीचा वापर केला आणि ते एकदम हीटमध्ये त्यांनी केलेला तो एक मर्डर झालेला आहे. एक जे ऑटो रिक्षाच्या जे धनतोलीचा जो होता तो 2 दिवस डिटेक्ट झाला नव्हता आणि तो नंतर आमचे क्राईम ब्रांच आणि लोकल पोलीसनी जे डिटेक्ट केलेला आहे तो गुन्हा, त्याच्यातही असा म्हणजे त्याचे जे बॅग होता तो हिसकवण्याचा प्रयत्न केला होता आणि त्याच्यात त्यांनी तो त्याच्यात जो मर्डर झालेला आहे. असे जे इश्यूज आहे ते सगळे आपल्याशी वेगवेगळ्या विषयांवर आपली एक माझ्याशी बोलण्याच्या हे होता. तर असे एक इश्यू आपले काही प्रश्न असतील तर आपण विचारू शकता.
आज एका आठवड्यात 6
असं आता जर आपण सगळ्या क्राईम मागील 5 वर्षाच्या हे बघितलं तर ते ट्रेंड आपल्याला दिसेल. तर असं नाही की वाढ झालेली, येस, मान्य करतो की मागच्या वर्षीपेक्षा हे आहे, परंतु याच्याबद्दल आम्ही ॲनालाइज करून आपण सगळे जे वर्षाचे आहे त्यामुळे वेगळी एक प्रेस कॉन्फरन्स घेणार आहे. त्याचे सगळे मुद्दे जे आत्तापर्यंत आपण हे केलेले आहेत ते सगळे आम्ही तुमच्याशी बोलणार आहे.
घरफोडीचे प्रमाण खूप वाढलेलं आहे जवळपास मागच्या वर्षी.
आता जे आहेत ना, मी परत सांगतो की आपण जर ह्याच्याबद्दल बोलायचं तर मी सगळी माहिती काढून उद्या परत तुमच्याशी बोलतो. परंतु हे सगळं ॲनालाइज करून जर आपण चर्चा केली तर ते कन्स्ट्रक्टिव्ह चर्चा राहील आणि हे आमचा हेतू आहे. आणि जे वाढ आहे तो वाढ आहे, म्हणजे रजिस्टर आपण करतो आहे, असं नाही की आपण काय लपवतोय. परंतु जे आहेत या संपूर्ण वर्षामध्ये जे पूर्ण आपली कामगिरी जर तुम्ही बघितली तर त्याच्यात स्पर्टमधून अधूनमधून दिसतो आहे. परंतु जनरली जे परसेप्शन आहे किंवा वेगवेगळे जे बंदोबस्त सगळे झालेले आहे, कुठल्याही प्रकारच्या लॉ अँड ऑर्डर इथे झालेलं आहे. संपूर्ण तुम्ही पाहिलं असेल सगळे स्टेटमध्ये, तर ते कम्पॅरेटिव्हली नागपूर जे आहे एकदम शांत आहे, सगळे बंदोबस्त व्यवस्थितपणे झालेले आहे. आणि जे हे आहे जसं मी सांगितलं मर्डर्स हो किंवा इतर हे त्याच्या मी जस्टिफिकेशन देऊ शकतो.
आपण नाही तर याच्यापूर्वी पण घरफोडीचे प्रमाण संकेश्वर, बेलसोडी, वाठोडा या परिसरात गेल्या 5 वर्षापासून कंटिन्युअस घरफोड्या होत आहेत.
झोन 4, झोन 4.
त्याच्यावर ज्या पद्धतीने उपाययोजना पोलीस विभागाकडून चालू आहे त्या होत नाही किंवा तिथे ज्या CCTV त्याचे प्रमाणही अत्यल्प आहे. त्या सगळ्या गोष्टी आहेत सर, तर त्याच्यावरच फोकस करायचं.
जिथे डार्क एरियाज आहे, जिथे असं वाटतंय की तिथे फुटेज म्हणजे कॅमेराज पाहिजे, ते आपण वेळोवेळी जे ज्यांनी प्रोव्हाइड केलेले आहे त्यांना आपण लिहिलेलं आहे आणि जास्तीत जास्त कव्हरेज याच्यात होईल याचे आमचे म्हणजे प्रयत्न चालू आहे. परंतु जर तुम्ही बघितलं तर मॅक्सिमम जे डिटेक्शन्स आहे आणि एव्हिडन्सेस जे आहे ते आपल्याला फुटेजेसवरूनच मिळालेले आहे. ते लोकल कॅमेराज असतील किंवा आपले जे कमांड कंट्रोल सेंटरचे किंवा COCचे जे कॅमेरे असतील, तर त्याच्यामुळे जे मिळालेले आहे. जे डार्क एरियाज तेही कसे कव्हरेजमध्ये येतील याच्यासाठी प्रयत्न चालू आहे.
सर, माझा दोन प्रश्न आहे. 31st आहे, जे रेस्टॉरंट आहे, बार आहे, रस्त्यावर दारू पितात. एक्साईज डिपार्टमेंट आपल्या लोकलची मदत मागतो, पोलीस डिपार्टमेंट, पण आपण त्याला प्रोव्हाइड करत नाही सहसा. ते कॉर्डिनेशनचे कुठे अभाव असल्यामुळे हा सगळा प्रकार सर्रास नागपुरात सध्या सुरू आहे.
मी तुम्हाला
त्याच्या फटका जो लेडीज आणि बाकी लोकांना, प्रवाशांना होतोय.
याच्याबद्दल आत्ता मी तुम्हाला सांगतोय की एकही आमच्याकडे अशी काय मागणी आलेली नाही आहे. आणि आत्ता जर तुम्ही इथे फोन करा त्यांना, इथे सांगा त्यांना 100 लोक, 200 लोक, 500 लोक जेवढे लागतील आम्ही देतो. आत्ताच फोन करा प्लीज त्यांना की तुमचा मी प्रश्न विचारला CPला आणि ते म्हणाले असं सांगा ना, सगळे ऐकतील मग.
नेहमी नेहमी पोलिसांवर दोष देतात, त्यामुळे प्रोव्हाइड होत नाही म्हणून आम्ही कारवाई करत नाही.
नाही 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 नाही, असं नाही. अशी माझी तुम्हाला विनंती परत सांगतोय, असं जर असतील तर तुम्ही आत्ताच फोन करा. मी सगळ्यांचे एव्हिडन्स आणि विटनेसमध्ये आत्ताच सांगतोय.
आता वाठोडा झाला, वाठोडा रोड झाला, वाठोडा म्हणा, त्या
तो वेग आहे.
तुम्ही त्यांचे नाव जर आम्हाला आत्ता दिला नाही, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
भागात सर्व करतो त्यांना.
तुम्ही जर आत्ता दिला ना, संजय नंबर घ्या, कोण आहे नंबर द्या ना, आत्ता आम्ही बोलतोय.
मनक्या साहेब, मनक्या एक्साईज डिपार्टमेंट SP.
हे कुठल्या, नाही नाही, कुठल्या कुठल्या बाबतीत असं झालं होतं आणि
नाही नाही
रस्त्यावर जे कारभार दारू पितात ना सर्रास, जे अंडेवाले, बुर्जीवाले, या ठिकाणी ते म्हणतात की लोकलवाल्यांच्या आम्हाला सपोर्टच मिळत.
नाही, तुम्ही नंबर द्या ना, त्या नंबर बोलू ना आपण सगळ्या पण.
बोलत असतील.